Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
त्या जनतेचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेनं त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, I T park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहरानं शहरानं ओळखलं आणि शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर असतील, त्यासोबत आमचे शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोटेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय जय.
मालक असतील किंवा खास करून अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ताकदीनं काम केलं. आणि आम्हाला आनंद याचा आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला आहे. स्वतःचा भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसले आणि या शहरानं दाखवून दिलेलं आहे, इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं कमळाचं राजकारण चालतं, इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेनं दाखवलं.
दोन नंबरचा पक्ष म्हणून एम I am मोठ्या प्रमाणावर मुसंडी मारताना दिसतोय. कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही आहे, सुपडा साफ झालाय. आता चार ठिकाणी आपण बघितलं, एम I एमच्या सीट चार ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत. हे अपेक्षितच होतं, याच्यापेक्षा वेगळं काही घडलं नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाच्या जे उमेदवार होते किंवा नेते होते त्यांची कीव येते की एम I am सारखा पक्ष आज विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पाणीपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थाने ही दुर्दैवी गोष्ट आहे. ते या निमित्तानं मी सांगेल. पुन्हा एकदा आजचा दिवस आहे विजय साजरा करण्याचा. आज आजचा दिवस आहे सोलापूरच्या जनतेचा आभार मानण्याचा. आजचा दिवस आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करण्याचा आणि तो हे आपण करूया. या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी खूप दिवस आपल्याकडे आहेत.
ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत.
अनिकेत वर चाल.
आणि अनेक विमानसेवा असेल, पाणी पुरवठ्याचे टेंडर असेल, शंभर ई बसेस असतील, ह्या सगळ्या कामांना जी अपेक्षा पूर्ती सोलापूरकरांची होती आहे पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे.
बिहार बिहार घ्या, बिहार घ्या, बिहार घ्या राजेश, बिहार घ्या. हा. ए गुलाल.
पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन सेव्हन्टी फाईव्ह भारतीय जनता पार्टी राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात अठ्ठ्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जा-, जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
पुढचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतील.